भव्य दिव्य असं ओपनच मैदान पार पडतंय. मित्रांनो, पेडगावकरांचं हिंदकेसरी मैदान झालं, त्यानंतर अजून तरी ओपनच मैदान झालं नाही आणि नक्कीच या मैदानाकडे संपूर्ण सगळ्यांची नजरा लागलेत. ते म्हणजे मायणीकरांचं मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय. या मैदानासाठी मित्रांनो सगळेच टॉपचे नंदी सज्ज झाले आहेत. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. यातीलच काही टॉप टॉप पैरे आपण पाहूया टॉप नंदीचे. यामध्ये आपण पाहूया वेगा शेवट सर्जा. सर्जा नक्की कोणासोबत पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र आली तेव्हा तेव्हा मित्रांनो या जोडीने गुलालच केला आहे. एक नंबरची मानके देखील आहेत. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरची जोडी, जी जोडी पाच लाखाच्या मैदानापासून उजेडात आली, तीच जोडी पुन्हा एकदा सज्ज सज्ज झाली, ती म्हणजे राजा आणि सम्राट जोडी. त्यानंतर मित्रांनो हरण्या सहाशे बावीस नक्की कोणासोबत पळताना पाय पाहायला मिळेल? तर हरण्या सहाशे बावीस पन्नास पन्नास धावणीचा बादशाह बादश बादशासोबत पाहताना पाहायला मिळेल. त्यानंतर पेडगाव हिंदकेसरी मैदानातील दोन नंबरची जोडी, ज्या जोडीने दोन नंबर केला अशी जोडी बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा तेजा आपल्याला दिवाणीसोबत पाहताना पाहायला मिळेल. ही जोडी मित्रांनो जशी तशी आपल्या पाहताना पाय पाहायला मिळेल सज्ज झाली. त्यानंतर आता आपण पाहूया घरणिकेचा राजा. मित्रांनो, घरणिकेचा राजा नक्की कोणासोबत पाहताना पाहायला मिळेल? तर घरणिकेचा राजा राजासोबतच पाहताना पाहायला मिळेल. कंदूरकरांचा राजा ही राजा राजाची जोडी सज्ज झाली. त्यानंतर मित्रांनो आता आपण पाहूया बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी कसं बकासूर. बकासूर नक्की कोणासोबत पाहताना पाहायला मिळेल? तर बकासूर बकासूरचा फिक्स पायरा माहीत नाही, तरी पण अंदाजित पायरा आपण एक नवीन चेहरा घेऊया. नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. बघूया, फिक्स पायरा समजला तर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मी नक्कीच प्रयत्न करेन. तर या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.